हर मराठा पागल है स्वराज का, शिवाजी राजे का, भगवे का.
इंद्रजिमी जंभ पर बाळव सुअंभ पर.
दुखावलेल्या कोटी जणांची आई रमाई सावी. एकदा जोरदार टाळ्या या गीताचे गीतकार शाहीर मेघानंदजी जाधव यांच्यासाठी. मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई माता.
छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील कुणबी कष्टकरी बहुजन समाजाला त्यांचे हक्क अधिकार मिळावेत म्हणून ज्या महामानवांनी प्रयत्न केले, बलिदान दिले, त्या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. लोकशाही जागर महामेळावा संभाजी ब्रिगेडच्या वतीने इथे पुण्यामध्ये आयोजित केलेला आहे. या समारंभाचे अध्यक्ष आदरणीय मनोजदादा आखरे, सन्माननीय सौरभजी खेडेकर, सुधीर मामा देशमुख, डॉक्टर पारधी, संतोषजी गाजरे, तारक सर, भानुसे सर, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय ठुबे साहेब, मांगेरामजी चोपडे हरियाणामधून आलेले डॉक्टर बालाजी जाधव, विचारपीठावरील इतर सर्व जमलेल्या माझ्या बहिणींनो आणि भावांनो, वेळ खूप झालेला आहे. इतक्या वक्त्यांची आपण भाषणं ऐकली, त्यामुळे महाराष्ट्रात आमदारांची सध्या संख्या आता हजारपर्यंत करावं अशी मागणी करायची आता आपल्याला हे वाटायला लागलेली आहे. दोन वर्षापूर्वी अविनाश मोहिते या माणसाला जर तुम्ही भेटले असते, दगडात आणि त्याच्यात काहीच फरक नव्हता. दगड कदाचित बोलला असता, पण आज असं वाटतंय त्याला एकट्याला जरी हाऊसमध्ये पाठवलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी तोंड बंद करील, एवढी ताकद त्याच्यामध्ये ब्रिगेडमधून तयार झाली. ही ब्रिगेडची ताकद आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही काही वेगळे फार मुद्दे मांडण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. बऱ्याच मुद्द्यांची चर्चा झालेली आहे. सन्माननीय अध्यक्ष आणि महासचिवांचं पण यानंतर भाषण होणार आहे.
सर्वांच्या भावना पोहोचल्या. रयतेच्या राज्याचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजी राजे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, त्यांचा वसा घेऊन चालणारे बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय, ज्या अस्मितेचं नाव घेता तुमच्या आमच्या धमन्यातलं रक्त सळसळतं, असे महावीर पराक्रमी छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना त्यांच्या कृतिविचारांच्या परंपरेला मी विनम्र अभिवादन करतो. तसेच संत नामदेवांपासून संत तुकाराम महाराज, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज या सर्व संतांच्या सत्यशील परंपरेला मी विनम्र अभिवादन करून महामानवांची कृतिविचारांची परंपरा आणि संतांची सत्यशील परंपरा या दोन्ही परंपरेच्या संगमावर त्या युगपुरुषाने मराठा सेवा संघ नावाची इमारत उभी केली आणि त्या माध्यमातून आमच्यासारखे हजारो लाखो तरुण या महाराष्ट्रामध्ये घडले. ते आदरणीय युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या संभाजी ब्रिगेडच्या लोकशाही जागर महामेळाव्यानिमित्त या विचारपीठावर उपस्थित असलेले संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर, आदरणीय बनबरे सर, आमचे मार्गदर्शक आदरणीय विजयजी ठुबे सर, तसेच हरियाणावरून नेहमी त्यांचं फोनवर आम्हाला मार्गदर्शन असते, किंबहुना आम्ही हरियाणात गेल्यानंतर आमच्या काळजीमध्ये ते असतात, ते आदरणीय डॉक्टर मांगीरामजी चोपडे साहेब, कर्नाटकहून आलेले सतीश वासरे साहेब आणि विचारपीठावर असलेले संभाजी ब्रिगेडचे सर्व माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे माझे सहकारी आणि माझ्या विचारपीठासमोर बसलेल्या माझ्या सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी भावानो आणि बहिणींनो, आज बडोद्याचे गायकवाड आदरणीय राजे सयाजीराव गायकवाड यांच्या पत्नी स्मृतिशेष महाराणी चिमणाबाई सयाजीराव गायकवाड यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करून आपल्यासमोर हितगुज करतो. भावांनो, शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं होतं त्या काळात की ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझी व्यथा मांडू कोणाकडे, मी माझी व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी हे जे वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य आज सुद्धा या महाराष्ट्रात नव्हे, या भारतामध्ये ते लागू झालेलं आहे. कुठली लोकशाही या महाराष्ट्रामध्ये आहे, कुठला विचार या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये चालला याचा विचार करा.
एवढा मोठा भारत देश, लोकशाहीचं नाक असलेला हा भारत देश, जगामध्ये नाव असलेला हा भारत देश, आणि मग आज लोकशाही कुठं आहे? आणि म्हणून लोकशाही जागर ठेवण्यासाठी शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या महामानवांची विचारधारा घेऊन संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून संविधान व भारतीय लोकशाही वाचविण्यासाठी निर्णायक लढा देण्यासाठी आपण हा लोकशाहीचा जागर ठेवलेला आहे.
जिजाऊस अभिवादन करतो. आजच्या या लोकशाही जागर मेळाव्यासाठी विचारपीठावर उपस्थित असलेले संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष, संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते आणि प्रामुख्याने अतिशय मोठ्या संख्येने जोशात आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कोना का कानाकोपऱ्यातून आलात. छत्तीसगडचे काही लोक दिसले, तेलंगणाचं मला वाटतं दत्ता वगैरे दिसले, बिदरची मंडळी आहे, हरियाणाहून काही आपले सहकारी सोबत आलेले आहेत. या सर्वांचे मी मनापासून संभाजी ब्रिगेडचा महासचिव म्हणून आणि पुण्याचा नागरिक म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो, बरीचशी भाषणं झालेली आहेत. हा मेळावा का, कशासाठी? जागर लोकशाहीचा. आज स्वातंत्र्याला जर सदुसष्ट अडुसष्ट मला वाटतं सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत आणि स्वातंत्र्याच्या ह्या टप्प्यानंतरही जर लोकशाहीचा जागर करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे तर खरंच आपल्या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे का? आपलं संविधान जिवंत आहे का? संविधानाने दिलेले तत्व जिवंत आहेत का? ही विचार करण्याची वेळ आज निश्चितपणे आपल्यावर आलेली आहे आणि त्यासाठीच आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. हा कार्यक्रम फक्त इथेच थांबणार नाही, तर लोकशाहीचा जागर करण्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्या तालुक्यांमध्ये या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करून या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे हा जो काही मोठा भ्रम आहे, जरी जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपल्याला संबोधल्या जात असेल तरी आपल्या देशामध्ये लोकशाही जिवंत नाही हा घेऊन संदेश आपल्याला लोकांमध्ये जाणं गरजेचं आहे. लोकांना आपल्या हक्क अधिकारांसाठी लढण्यासाठी प्रेरित करणं हे या मूळ या मेळाव्याचा उद्देश आहे.